नाही नाही पावर दारव्हा किती आहे त्याला?
थोडं टेन्शन क्यू.
हा
हो,
खतरनाक आहे. पण बापू कंदाला उघडं पडून राहिला वाटतं.
उघडं पडले ना.
बापू, ये जो कंद जो अपन देखे ना,
हम्म हे बाबर किती कंद उघडं पडले, बाप रे बाप.
हा.
हा
सेम है, सेम है ये जो अपन देखे ना वहाँ।
शेतकरी बंधू नमस्कार.
नमस्कार.
श्री गजानन ॲग्रो पॅटर्न खामगाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आणि आज परत आजची सोळा तारीख आहे, परंतु आज आम्ही बाप्पूच्या प्लॉटवर आलेलो आहोत. शिरसगाव देशमुख येथील प्लॉट, जो हळदीचा सध्या पूर्ण म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात तर नाव करतच आहे, तसेच वाशिम, हिंगोली, रिसोड, शेनगाव या भागात सुद्धा नाव करत आहे. तर या प्लॉटवर आम्ही दर महिन्याच्या सतरा तारखेला व्हिडिओ बनवत आहोत. एक सतरा सातला बनवला होता, सतरा आठला, सतरा नऊला, सतरा दहा आणि आज सत आजची सोळा तारीख आहे.
सतरा नऊ, सतरा दहा, आता सोळा अकरा.
आज सतरा तारखे सोळा तारखेला बनवत आहे. त्याचं कारण असं आहे की बा जी एस बायोसायन्स जी कंपनी आहे, जी हळद अद्रकमध्ये एकदम बेस्ट प्रॉडक्ट देते, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन खूप वाढतं, तर त्या कंपनीचे मालक स्वतः इथं आलेले आहेत, अमित जयस्वाल सर. आणि आपण त्यांच्याकडे जाण्याआधी आपण आता सुरुवातीपासून दीपक बाप्पूंना विचारू. बाप्पू, आपण आधी माहिती द्या या एक महिन्यात काय काय बदल घडला म्हणून, कारण आपले चारही व्हिडिओ मागचे आहेत, परंतु काय प्रॉडक्ट दिले ते पण सांगा, म्हणजे सरांनाही लक्ष देईल की आपण काय काय इथं वापरलेलं आहे.
याच्या अगोदर आपण कांडी बन म्हणजे सुरुवातीला आपण लागवडीच्या वेळेस doctor growth फार्मजेलमध्ये बुडवून याची ट्रीटमेंट केली होती, लागवड केली होती.
सुरुवातीपासून फार्म doctor growth farm gel वापरलं, त्यात ड्रिंचिंग केली. हां हां
त्याच्यानंतर ॲमेग्रीन सोडलं, ड्रिपकेल सोडलं, मग हायपर दिलं होतं बेसल डोसमध्ये, उन्नती किट टाकली होती आणि जी एस बायोसायन्सचे आतापर्यंत पूर्ण जवळजवळ प्रोडक्ट वापरलेले आहे या प्लॉटला.
हां महापॉवर ॲमिग्रीन सोडलं, हायपर हायपर दिलेलं होतं आपण बेसल डोसमध्ये. हां बरोबर आहे. जी एस ॲक्टिवा वापरलं आहे, बरोबर आहे. हां
आता अकरा तारखेला बादशाह पण सोडलेला आहे.
हां
तर या प्रोडक्टचे रिझल्ट एवढे जबरदस्त आहे की हे बघा तुम्ही, माझ्या हातामध्ये हा कंद आहे. जवळजवळ आता हा दीड ते दोन किलोच्या जवळपास कंद बनलेला आहे.
पाच मिनिटापर्यंत वजन पण नाही पकडू शकत.
हा हे यातलीच कांडी आहे, बरोबर. हां, कांडी तुटलेली होती.
कांडी तुटायला त्यामध्ये
हां,
तर याचं वजन एवढं आहे की माझा हात कामातून गेला <laughs> पकडून पकडून. साडेसहा फूट पर्यंत हाईट झालेली आहे सध्या.
हे दोन कंद आम्ही आज काढले होते. एक हा हलक्या जागेतला काढला होता, जिथं आपण बघू शकता की बा आम्ही त्याचे हे मुळा कापून टाकलेले आहेत. याच्या मुळा कापलेल्या नाही आहेत. दारव्हा किती आहे दाखवण्यासाठी. आणि दारव्हा हा प्रत्येक पिकाला खूप महत्त्वाचा असतो. आणि इथं तुम्ही बघू शकता याच्यात एकच म्हणजे एका कांडीपासून किती हे झालेलं आहे आणि अजून हा कंद पोसायचा बाकी आहे. आणि त्यानंतर हा जो आहे हा आपण याचा जारवा काढलेला आहे. आणि हे बघा याचा असं दोन्ही साईडनी फिरवा बापू, आपण बघू शकता की बा त्याची चारी साईडनी कसं आहे.
हे तोंड आहे ते.
हा बा हे एका कंदापासून एवढं झालेलं आहे. आपण बेण्या लावलेलं होतं, हे दिसतंय आपल्याला, त्या बेण्यापासून एवढे फुटे होऊन आणि हे कांड्या झालेल्या आहेत. तर आणि हे एक हे तुटलेलं होतं, सरांच्या हातात आहे जे तुटलेलं होतं. तर आपण बघू शकता किती किती जबरदस्त प्लॉट आहे. आणि विशेष म्हणजे बाप्पू किंवा श्री गजानन ॲग्रो यांचं हे पहिलंच वर्ष आहे हळद अद्रकमध्ये, परंतु श्री गजानन ॲग्रोच्या पाठीमागं ज्यांचा आम्हाला खूप मोठा सहभाग लाभलेला आहे, ज्या कंपनी प्रोडक्ट एकदम ब्रँडेड आहेत, जे हळद अद्रकमध्ये काम करते, अशी ती जी एस बायोसायन्स संभाजीनगर येथील कंपनी आणि हे त्या कंपनीचे ऑर्गनायझर आहेत श्री अमित सर जयस्वाल. अमित सर जयस्वाल. आता आप अमित सरांना कडे आपण वळू आणि अमित सर आपण सांगा काय काय म्हणजे काय वाटतं आपल्याला हा प्लॉट पाहिल्यानंतर? आपण तर कसं आहे, आपण चोवीस वर्षाचा अनुभव आहे आपल्याला आणि धन्यवाद तुमचा चोवीस वर्षाचा अनुभव माझ्या एका वर्षात पूर्ण कामात येऊन राहिला, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं एवढा एवढे असे उत्पादन घेत घेऊ शकून राहिले शेतकरी.
नमस्कार, मी अमित जयस्वाल, जी एस बायोसायन्स प्रतिनिधी. अं, मी अगोदर बी आलो होतो बापूकडे, पण त्यावेळेस थोडे कंडिशन वगैरे होतं, बरोबर आहे. तर हाईट घेत नव्हतं, तर बरंच प्रॉब्लेम होता. तर त्यांच्यानंतर बापूने ते किट टाकलं होतं, उन्नत किट, बरोबर आहे ना.
बरोबर आहे. हां, हम्म.
तर किट टाकल्यानंतर इतकी पिकअप घेतलं आहे की त्यांच्यानंतर हे थांबलं नाही, बरोबर आहे. आणि बापून कंपनीवर विश्वास करून, भरोसा करून प्रत्येक कंपनीचे जे उत्पादक आहे, ॲक्टिवापासून ॲक्टिवा झाला, एमिग्रेन झाला, महापावर आहे, पोटॅश फिफ्टी आहे, महाराजा आहे, सम्राट आहे, सगळ्याचे बापूने अनुभव घेतला,
बरोबर आहे सर,
सगळे प्रोडक्ट वापरले.
बरोबर आहे. आणि प्रत्येक जितके बी प्रोडक्ट वापरलेलं आहे ते बापूला स्वतःचे तेवर विश्वास आहे की आम्ही हे प्रोडक्ट वापरलं तर हे मुलं हे झालं, हे मुलं जास्ती हाईट मारलं, हे मुलं गिरणारही आलं.
एकदम बरोबर.
मध्ये काय होतं ते बापू परेशान होतं, ते एक चार पाच तास शेवटचे होतं ते ते बसत होतं कंदकुंजी मुले.
हां, बरोबर आहे. हां,
ते ह्या वर्षी कंपनीने एक नवीन बादशाह आणला कंदकुंजसाठी, ते बापूने वापरलं. ते बापू मुले खरंच ते जिथे होतं तिथे थांबून गेलं आणि त्यांच्यानंतर गिरणारी बी मारलं आणि हाईट बी मारलं. ते आपला भरोसा नव्हता की ते चार पाच तास येणार आहे, बरोबर आहे, डेव्हलप होणार आहे, पण ते बी आलं, ते शेवटचे येते,
शेवटचे तास आहे तिकडच्या साईडचे.
बरोबर आहे. तर आपला एकच प्रयास आहे की जे आपला शेतकरी आहे, शेतकरीला आपण मित्र मानतो, आपल्यासोबत असा कोणासोबत आपण विश्वासात घरू नये, जितकी चांगला हो तितकी चांगला आपण कंपनीचे प्रोडक्ट देऊ सगळेला, की चांगला उत्पन्न भेटल्यानंतर ते चांगला आर्थिक सहायता होतं त्यामध्ये, बरोबर आहे. आज शेतकरी काय परेशान आहे, काय की कोणत्या पीकमध्ये पैसे भेटत नाही शेतकरीला, बरोबर आहे. तर आपला एकच हे की कमीत कमी चांगले चांगले प्रोडक्ट देऊ, ज्याला ते शेतकरीला जास्त उत्पन्न आला, उत्पन्न आल्यानंतर ते आर्थिक सहायता भेटतं आणि शेतकरी मोटिवेट होतं. काय म्हणतो लोक की ते हळदमध्ये जास्ती उत्पन्न येत नाही, लोकांची एकच धारणा आहे ते बुलढाणा शहर जिल्ह्यामध्ये की ते हळद आपण लावलं तर हळदला जास्ती उत्पन्न येत नाही, कंद बनत नाही, असं आहे.
ते धारणा आपल्याला गलत गलत हे ना, ते गलत करायचे की नाही, हे धारणा नाही आहे. तुम्ही वापरला चांगला औषध वापरला, चांगला मार्गदर्शन घेतलं तर तुम्हाला शंभर टक्के उत्पादन चांगलं भेटणार आहे.
भेटलेलंच आहे.
बरोबर आहे की नाही? भेटणार आहे. आज हे प्रत्यक्ष आहे तुमच्या समोर. तर म्हणतं कंद बनत नाही, तर हे पहा दीड ते दोन किलो पर्यंत कंद आहे.
आज रोजी अजून दीड ते दोन महिने वेळ आहे समजा.
आता दोन महिने टाइम आहे, दोन महिन्याला आपण अजून प्रयास करू.
हां, दोन महिने अजून आता खायला घालणार आहे, हत्ती हत्तीला खायला देणार आता.
हा, आता हातीला खाणं देणार, अजून प्रयास करू, ते अजून मोठा करू कंदला ते.
<laughs>
काय की आता फुगवण बाकी आहे. आता लांबलं सगळंच आहे, पण आता फुगवण बाकी आहे, आपण फुगवण पर आता काम करू.
बरोबर आहे. हम्म. आणि सर आता इथून पुढे काय यांनी काय वापरलं पाहिजे समजा?
आता आम्ही रिकमेंड करू पोटॅश फिफ्टी बेचाळीस सत्तेचाळीस.
हां हां
आता एक डोस सम्राटचे बाकी आहे.
हां
बापूला सम्राटला ते खतरनाक रिझल्ट आला बापूचे ते, बरोबर आहे.
सु सुमोचा बाकी अजून दोन डोस सुमोचे घ्यायचे आहेत समजा.
हा, सोमूचे बाकी, बरोबर आहे. तर आपण हे डोस करू आणि ह्याच्या नंतर आपण एक महिन्यानंतर परत व्हिडिओ करू हे प्लॉटची की आजचे कंडिशन हे आहे, आज एक दीड किलो पर्यंत भेटून आलं, एक महिन्यानंतर काय काय फरक वाटला ते आपण व्हिडिओ करू याची.
हम्म. बापू, आपले जे नातेवाईक आहेत, काल आपण सोबत होतो मेकरकडं, तर बऱ्याच नातेवाईकांचे फोन आले, कारण आपला व्हिडिओ जेव्हा बघितले, जेव्हा आपण त्या हां फोटो टाकलेत, व्हिडिओ टाकलेत आता कालचे, तर त्यावेळेस बऱ्याच नातेवाईकांचे फोन आले.
फोन आले, बरोबर, व्हायरल झाल्यामुळे बरोबर.
ते काय म्हणत होते आपल्याला?
त्यांची पण पुढच्या वर्षी हळद लागवड आहे. ते पण म्हटले बा आम्हाला बेण्याचं नियोजन करून द्या आणि मार्गदर्शन अं, श्री गजानन ॲग्रो खामगाव यांचंच पाहिजे, कारण पुसदचे आहे आमचे नातेवाईक.
हम्म. पुसदचे पुसदचे नातेवाईक. हां हां.
आणि पुढच्या वर्षी हिंगोली, वाशिम या जिल्ह्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात हळदीसाठी मार्गदर्शन आपलंच राहणार आहे.
पुढल्या वर्षी मी पण तीन एकर लावणार आहे.
नाव नाव
अनिल गाडवे, पाळा, तालुका खामगाव.
एक म्हण आहे मराठीत, ढवळ्या जागी पोवळा बांधला, बांधणे पण गुण लागला. <laughs> कारण तुम्ही पाळ्याचे शेतकरी म्हटले तर कपाशी बिलकुल म्हणजे तुमच्यासारखं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न कोणी घेत नाही कपाशीमध्ये, की
हॉटेलिंग आहे.
बरोबर बरोबर
जिथं तुम्ही आजच्या तारखेत एवढ्या पावसाच्या वात म्हणजे एवढा पाऊस झाला, या वर्षी सुद्धा तुम्ही पंधराचा रेकॉर्ड केलेला आहे, बरोबर आहे. पंधरा क्विंटल तुमचा आतापर्यंत आलेला आहे आणि तुम्ही दरवर्षी कपाशीच लावता, परंतु मी याच्यामुळे ती म्हण म्हटली की कारण आपण इथं एक शेत केलेलं आहे बाजूलाच, धुऱ्याला धुरा, आणि बापूंचं पाहून तुम्ही याच्याकडे वळत आहेत, बरोबर आहे?
बरोबर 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 बरोबर. नाही, मी ह्या प्लॉटला पाहून खरोखर भारावून गेलो. मला दोन चार दिवस झाले की नाही या प्लॉटला भेट द्यावाच वाटते.
बरोबर आहे. आणि आज तर कंद काढले समजा, बरोबर आहे. एक आपण एक ट्रायल म्हणून एक एक महिना आधी कंद काढला होता, ज्यावेळेस आम्हालाही म्हणजे हे नव्हतं एवढं, फक्त सहज काढायला म्हणून काढला होता आम्ही किंवा काढू, आमची इच्छा होती बा सर आल्यानंतर कंद काढायचे.
बरोबर बरोबर बरोबर
काल पण आम्ही चार पाच प्लॉटचे कंद काढले आणि अक्षरशः सेम कंडिशनमध्ये सर्व प्लॉट आहेत. आणि आपले यावर्षी श्री गजानन ॲग्रोच्या मार्गदर्शनात सहा सातच प्लॉट आहेत बुलढाणा जिल्ह्यात, परंतु असं वाटतं की बा एकापेक्षा एक वरचढ प्लॉट आहेत सर्व सर्व.
बरोबर.
ज्या दिवशी उत्पादन येईल त्या दिवशी समजेल की बा नक्की काय आलं म्हणून.
आणि संपूर्ण जेवढे प्लॉट आहे ते वेगळ्या वेगळ्या मातीतले आहे, लाल मातीतले आहे, पांढऱ्या मातीतले आहे, चुनखडीतले आहे आणि आपला एक काळ्या मातीचा प्लॉट आहे.
हा सर्व वेगवेगळा. हा चुनखडीच्या यातल्यात बरोबर आहे. आणि हा काळ्या मातीतला आहे. हा एकाच्या
त्याच्यामुळे सगळ्या प्लॉटवरती एकदम असा प्रयोग करून पाहिला, सक्सेस झालेला आहे.
एक एक
सगळ्यांची हळद एक नंबर आहे.
पहिल्याच वर्षी प्रयोग झाला समजा वेगवेगळ्या मातीत आणि पहिल्याच वर्षी सर्व सक्सेस आहेत.
कारण लाल लाल मातीमध्ये हळद जमत नाही. भरपूर जण म्हणतात की आमची लाल मातीमध्ये हळद जमत नाही, तर तोही प्रयोग पाहिला आम्ही.
बरोबर आहे. चुनखडीत जमत नाही. हा
कालचा व्हिडिओ आहे तो लांदूरचा,
लांदूरचा चुनखडीतला लाल मातीतला आणि आपला याचा आपण लाल मातीतला केलेला आहे, घाटबोरीचा घाटबोरीचा लाल मातीतला केलेला आहे.
लाल मातीचा घाटबोरीचा मेकरजवळ.
बरोबर आहे.
तर घाटबोरीवाल्यांचं पण पुढच्या वर्षी आठ आठ एकराचं नियोजन आहे.
एका एकरावरून आठ एकरावर डायरेक्ट.
एका एकरावरती आठ एकर, म्हणजे जेवढं बेणं निघेल तेवढी लागवड पुढच्या वर्षी राहणारच आहे. टाकायची
बाप्पू
नाही
दोन शब्द फक्त साहेबांसाठी, माझ्यासाठी नाही, साहेबांसाठी दोन शब्द.
नाही
असं काही हरकत नाही सर. परत एक वेळ धन्यवाद. आपण खूप चांगले प्रॉडक्ट देता आणि खरोखर एकापेक्षा एक प्रॉडक्ट आहे, म्हणजे जे म्हणता ना कलदार आहेत, फेकला तर आवाज करणारच आहे, असे प्रॉडक्ट आहेत आपले.
धन्यवाद.
ना नाद केला पण वाया नाही गेला.
बरोबर
<laughs>
बापूची बी लय मेहनत आहे त्यामध्ये ते.
आहेत आहेत सर, सर्व शेतकऱ्यांची मेहनत आहे.
हा, मेन मेन आहे शेतकऱ्याच्या मेहनत.
हम्म
प्रोडक्ट किती बी छान राहिला पण तुम्ही वेलवर नाही सोडला, वेलवर नाही दिला तर त्यांचा काही उपयोग नाही आहे.
हा ताई सर, बापूंचं काम आता तुम्ही बघितलं, काल सर्व प्लॉट आपण फिरलो, कोणाची डबल नळीने टाकलेली.
बरोबर. नाही नाही, हे मध्ये नवीन.
जेव्हा नळी आतून झाली होती मी आलो, त्यानंतर जेव्हा ब बोललो, म्हटलं बापू डबल नळी पाहिजे आपल्या, सिंगल नळीवर चालणार नाही.
हम्म हम्म
लगेच दुपारी मला म्हणजे डायरेक्ट फोटोच डबल नळी टाकणं चालू झाली म्हणत आणि संध्याकाळपर्यंत कंप्लीट होऊन जाते.
हम्म. नाही, आतापर्यंत आपण जिथे बी आपण हे पाहिलं फिरणं त्यामध्ये बेडचे बी नियोजन चांगलं आहे.
हां हम्म. हो आणखी चांगलं करणार, बरोबर आहे.
पुढच्या वर्षी अजून चांगलं करू आपण, बरोबर आहे.
हां
आणि बेड भरवण्यासाठी स्वतः यंत्र आणलं
त्यांच्यानंतर डबल नली आहे, जे पाहिजे ते आहे. हे बावन मध्ये हे प्लॉट मध्ये जे पाहिजे म्हणजे काय बापूचे नियोजन.
बे
आणि बापू काय राहतं ते आज करायचे का नाही, एक दिवस अगोदर प्लॅन करा तुम्ही.
अगो बरोबर आहे.
ते काय करायचे एक दिवस अगोदर आणून घ्या, आजच करायचे आपला. ते असं नाही की काल करायचे तर आपण काल जाऊ घेऊ आणि सोडू असं ते नाही.
नाही,
बापूचे एक दिवस अर्ली राहतात ते मध्ये करणं नियोजन करायचे ते.
आणि बापूचं एक दिवस अगोदर नाही सर, वर्षभर अगोदर नियोजन म्हणेल, कारण पुढच्या वर्षी हळद बापूंना पाच ते दहा एकर करायची हळद अद्रक,
<laughs> वाढणार आहे.
हम्म.
आणि त्याच्यामुळे त्यांनी डायरेक्ट एक आठ फुटी बेड मेकर आणलेला आहे, बनवून घेतलं.
बरोबर.
मला वाटतं पंचवीस तीस चाळीस हजारात झालाय ना?
सव्वीस हजाराचं सव्वीस हजाराचं बनवून घेतलं.
हां सव्वीस हजाराचं. हां पुढच्या वर्षीच्या नियोजनासाठी वर्षभराआधीच त्यांनी तो खर्च करून बसलेला आहे. ते बेड बेड मेकर बनवून घेतलं आणि त्यांच्या याच्यानी बनवलं की बा आठ फूट म्हणजे आपल्याला पाच फुटातही लावणे नाही, पुढच्या सहा फुटात लावणे आहे आणि बाकी शेतीला आपल्याला वापरायला कामात येईल समजा. त्या हिशोबाने त्यांनी आठ फुटाचे बेड मेकर आणलं आणि खूप चांगलं नियोजन असतं नियोजन असतं. संध्याकाळी किती सांगितलं की बा बापू उद्या हे सोडायचं आहे, तर संध्याकाळी बापू येतील आणि बापू आल्यानंतर घेऊन येतील मटेरियल आणि लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी सोडणं चालू होऊन जाणार. धन्यवाद, धन्यवाद बापू,
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद सर.